नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. हा आहे नॅशनल हायवे सहासष्ट, संगमेश्वरच्या अगोदरचा ब्रिज, ज्याला पैसा पण शाळेजवळचाही ब्रिज म्हणतात. आणि आज मी काहीतरी वेगळं घेऊन आलो तुमच्यासाठी, कारण जोपर्यंत मी ते अनुभवत नाही तुमच्यासमोर मी ते आणत नाही. आणि ह्या शाळेच्या बाजूला हा एक छोटासा एक सात आठशे मुलांची सोय म्हणा बाळांनी केलेली. बाळा शेट्ये जे माझे मित्रही आहेत, माझ्यापेक्षा थोडे वयस्क आहेत, खरं बालपण सोबत घालवले, त्यांचं क्रिकेट खेळताना मी पाहिले. आज योगायोगानं तीन चार वर्षानंतर योग आला आणि मी इथं आलो मी, कारण मला लागली होती भूक. आणि जवळपास संगमेश्वरातील सगळ्याच जाग्यावरती आपलं खाऊन झालेलं आहे. जे चांगलं होतं तुमच्यासमोर मी प्रस्तुत केले, जे खराब होतं ते कधी दाखवलंच नाही. ह्या ब्रिजचं काम चालू आहे, शक्यता आहे की थोड्या दिवसात काम पूर्ण होईल. आजचा मुद्दा असा आहे की मी कधीही कोणाची जाहिरात पैसे घेऊन कधीच करत नाही आणि मी उगाचच कोणाची स्तुतीही करत नाही. आज मी तर मिसळ खाल्ली, जबरदस्त, उत्कृष्ट, रुचकर आणि हायजीनही. ही सगळी मुलं इथंच येतात. वडापावही सुंदर होता. माझा मुलगा मी सकाळी सकाळी पाच वाजता गेलो होतो. आज एक गाडी घेऊन आलो, मग लागली मला भूक. आता काय खायचं, तर मग बाळादांच्याकडे आलो. म्हटलं आज तरी मिसळ आहे का, कारण दोन वेळा मी परत येऊन गेलो आहे आणि मला मिसळ मिळाली नाही आहे. आता ह्यानं मी मिसळ खाल्ल्यात आणि दोन मिसळ मी घरी पार्सलही सांगितल्यात. हे आमच्या बाळादांचं छोटंसं दुकान, सुंदर हसतमुख व्यक्तिमत्व आणि सगळ्या मुलांना, ह्या सात आठशे मुलांना रोजच गरजेच्या वस्तू पुरवणारे आमचे बाळादा. मिसळ कधी आलात तर नक्की खा, तुम्हाला आवडेल. आणि वडापावही त्यांचा रुचकर आहे, स्वादिष्ट आहे. आणि वहिनीही असतात आमच्या कधी कधी यांच्यासोबत, त्यांच्या मदतीला. मी कधीही तुमच्या लोकांना त्या गोष्टी दाखवतो ज्या मला खूप चांगल्या वाटतात किंवा मी स्वतः ते अनुभवतो. मी उगाचच काही सांगत नाही आहे. तुम्हाला येण्यासाठी थोडासा त्रास होईल जोपर्यंत ब्रिज तयार होत नाही तोपर्यंत. बाकी सर्व्हिस रोडनं तुम्ही या मंदिराच्या बाजूला जिथं मटणवड्यांची वर्षातून एकदा जत्रा असते, तुम्हाला माहीत असेल, संगमेश्वरातील लोक सगळी येतात, त्यांना माहितीच असेल की मटणवडे आणि ही जत्रा खूप प्रसिद्ध आहे, तीही बाळदा आयोजित करतात. चला आता तुम्हाला सांगतो मी की इथे यायचं कसं आहे. कसं असतं ना, जोपर्यंत मी स्वतः खात नाही आणि मला ते आवडत नाही तोपर्यंत तुमच्यासमोर मी ठेवत नाही. ह्या हायवेला भरपूर जागेवरती मिसळ मिळतात, पण आज मी ही मिसळ खाल्ली, मला एवढी जबरदस्त वाटली ती, कारण त्यासोबत जी दही चटणी होती जबरदस्त, पाव गरम गरम मिसळ आणि मग बाळादाने प्रेमाने एक वडाही आणून दिला मला. खरं म्हणजे ते तसं करायला मला आवडत नाही, कारण मग काय होते की वडा खाल्ला म्हणून मी जाहिरात केली असा प्रकार नाही.
कुठल्याच कोकणी माणसांची, व्यावसायिकांची मी पैसे घेऊन जाहिरात करत नाही. मला जे आवडतं ते तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. या, बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ही मिसळ कशी लागली तुम्हाला. शक्यतो सकाळी दहा अकराच्या आसपास तुम्ही पोहोचला तर एकदम सुंदर, जबरदस्त. पण समजा बारा एक नंतर आला तर मिसळ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. खूप लोकांनी मला सांगितलेलं की एवढी तू लोकांच्या मिसळ खाल्लास, ही मिसळ खाल्लीस की नाहीस. तीन चार वर्षामध्ये योग आला नव्हता, आज योग आला आणि मी योग आला, बरं झालं. अं, कोकणी व्यावसायिक आहे, शाळेच्या बाजूला मुलांना सगळं काही देतात, ते सोय करून देतात. तर जसे की वही असेल, पेन, बँडेड. आता एका मुलीनं मागितलं, त्यांनी बँडेडही दिलं. म्हणजे बघा काय स्वभाव असेल की बँडेडही त्यांनी आणून ठेवले मुलांसाठी, लागतं खेळताना वगैरे. पैसा फंड शाळेच्या बाजूला बादांचं शेट्टे स्नॅक्स म्हणून दुकान आहे. धावती भेट द्या, मिसळ खाण्यासाठी मुद्दामून थांबा. आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रांनाही सांगा. चला भेटूया परत एकदा कोकणातल्या अशाच एका व्यावसायिकासोबत. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा, चांगले राहा.